सोलापूर शहरातील प्रमुख चौकांमध्ये लागलेले 13 बेकायदेशीर होर्डिंग्ज 24 तासाच्या आत हटवण्याच्या सूचना महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिल्या.
मुंबईत होर्डिंग कोसळून 16 जणांचा मृत्यू झाला. सोलापूर शहरात पडझड झालेल्या इमारतींवर होर्डिंग्ज लावण्यात आल्याचा प्रकार यापूर्वी उघडकीस आला होता. महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी आता इमारत मालकांना नोटीस बजावली आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, सरस्वती चौक, सम्राट चौक, टिळक चौक अशा विविध ठिकाणी बेकायदेशीर आणि धोकादायक स्थितीतील 13 होर्डिंग्ज आढळून आले आहेत. सोमवारी सकाळपासून या इमारत मालकांना नोटिसा बजावण्यात आल्या. मंगळवारी सकाळपर्यंत होर्डिंग्ज न हटवल्यास महापालिका कारवाई करेल. होर्डिंगचं साहित्य जप्त तर होईलच, परंतु इमारत मालकांवर अतिक्रमणाची दंडात्मक कारवाई होणार आहे. त्यामुळं हे 13 बेकायदेशीर होर्डिंग्ज 24 तासांच्या आत हटवण्यात यावेत, अन्यथा महापालिका हे होर्डिंग्ज काढून साहित्य जप्त करेल, इमारत मालकांवर दंडात्मक कारवाई होईल, असा इशारा पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिला.